आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा उन्हाळी सुट्टीच्या संदर्भातला आहे. मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या अनुषंगाने शिक्षण संचालनालयाने काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. या सूचना नेमक्या कोणत्या आहेत ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं हे पत्र शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाच्या संदर्भातलं आहे. हे पत्र आहे 28 एप्रिल 2025. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक उत्तर, दक्षिण आणि पश्चिम क्षेत्र यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उन्हाळी सुट्टीतील कामकाजाबाबत. या विषयाच्या अनुषंगाने या पत्रामध्ये नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ते आता आपण जाणून घेऊया. संबंधित विषयाचा संदर्भ आहे शासनाचं परिपत्रक दिनांक 15/5/1999. या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. संदर्भीय शासन परिपत्रक सुलभ संदर्भासाठी सोबत जोडण्यात येत आहे. उक्त संदर्भीय शासन परिपत्रकान्वये माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांना उन्हाळी सुट्टीत खालील कामकाजासाठी शालेय कार्यालयात उपस्थित राहणे आवश्यक आहे. या ठिकाणी कोणतं कामकाज त्यांनी अधोरेखित केलेलं आहे ते आपण जाणून घेऊया. 1. 11वी ऑनलाईन कामकाज, 2. आधार अथवा अपार ID कामकाज, 3. स्कूल मॅपिंग कामकाज आणि 4. संच मान्यता दुरुस्ती व इतर अनुषंगिक महत्त्वाचे कामकाज. वरील सर्व कामकाज करण्यासाठी उन्हाळी सुट्टीत शाळेतील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचारी यांनी शाळेत उपस्थित राहून कामकाज करण्याबाबत आपल्या विभागातील सर्व शाळेच्या मुख्याध्यापक यांना तात्काळ आदेशित करावे, असं माननीय प्रभारी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. अर्थात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयाचं हे जे महत्त्वाचं पत्र आहे, हे पत्र राज्यातील मुख्याध्यापक, लिपिक व इतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं आहे.
उन्हाळी सुट्टीच्या कालखंडामध्ये काही महत्त्वाची कामं करणं हे अपेक्षित असल्यामुळे या कामकाजाच्या दृष्टीनं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.